आपल्या जुन्नर तालुक्याचा आमदार कसा हवा, त्यानंतर सर्वांना माहीतच असेल आपल्या तालुक्यामध्ये अतुल शेठ बेनके असतील, आशाताई बुचके असतील, त्यानंतर शरद दादा सोनवणे, सत्यशील दादा शेरकर असे विविध उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. तर आपणास मी सर्वप्रथम प्रश्न विचारतो, आपल्याला उमेदवार कसा हवा आणि कोणत्या उमेदवाराला आपण आपली पसंती द्या?
या तालुक्याचा उमेदवार हा कामाचा असावा असं आमचं मत आहे.
कामाचा उमेदवार आपण म्हणून कुणाला पहिली पसंती द्या?
कामाचा उमेदवार म्हणून या तालुक्यात मागील 5 वर्षामध्ये विद्यमान आमदारांनी जे कामं केलेले आहेत त्या कामाचा ओघ बघता किंवा त्या कामाचं स्वरूप बघता परत जनता अतुल शेठ बेनके यांना पसंती देईल असं माझं मत आहे.
अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये काय काय उपाययोजना झाल्या, काय सांगता येईल?
पारगावमध्ये अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून जलजीवन मिशनचं काम झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात रस्त्यांची कामं प्रत्येक माळ्यामाळ्यात कामं झालेली आहेत आणि PMJSY मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत पारगावमध्ये 2 मोठे रस्ते प्रॉपर पारगावच्या लोकांसाठी दिलेले आहेत. एक काम पूर्ण झालेलं आहे आणि एक काम आता बाकी आहे, त्याचं टेंडर प्रोसेस सगळी पूर्ण झालेली आहे. विरोधक त्या बाबतीत वेगळा प्रचार करतायत. विरोधक सांगतायत की ते काम मंजूर नाही आहे, त्याचं टेंडर झालेलं नाही आहे, त्याची काय म्हणजे मान्यताच नाही आहे, असा वेगळा प्रचार करून मतं मिळवण्याचा प्रयत्न करतायत. परंतु पारगावची जनता सुज्ञ आहे. पारगावच्या जनतेला माहिती आहे का जे काम झालंच नाही ते काम कुठेही आपण त्याची जाहिरात केलेली नाही. ते काम पूर्ण असल्याचे हे पुरावे आहेत. ही प्रशासकीय मान्यता आहे त्याची. इथं पारगावतर्फे आळे साधारण 4.5 किलोमीटरचा रस्ता आहे. 8 कोटी आणि 27 लक्ष रुपये त्या कामासाठी मिळालेले आहेत आणि हे त्याचं टेंडर आहे. ही टेंडर प्रोसेस आहे त्या कामाची.
ठीक आहे. एकंदरीत आपण
विविध कामं झालेली याच्यावर छापलेले.
आणि जी गावात कामं झाल्यात साधारण 20 कोटी रुपयाची कामं आम्ही आमच्या गावच्या सगळं पत्रक बनवलेलं आहे. साधारण 20 कोटी रुपयाची कामं या पत्रकावर आम्ही छापलेली आहेत.
अशा प्रकारची भरपूर कामं अतुल शेठच्या माध्यमातून पारगावात झालेली आहेत. प्रत्येक मतदार पारगावातला का त्याला त्या कामाचा फायदा झालेला आहे, असा एकही मतदार नाही का त्या कामापासून त्याचा काही फायदा झालेला नाही. भले रस्त्याचं काम असू द्या, तुमचं केटीवेअरचं काम असू द्या, तुमचं जलजीवनचं काम असू द्या किंवा मळ्यातले अंतर्गत रस्ते असू द्या, तर प्रत्येक मतदाराला असा एकही मतदार नाही का त्याच्या अतुल शेठपासून आपल्याला फायदा झालेला नाही एक पैशाचा.
पण आता सर्वसामान्य मतदार म्हणतात अतुल शेठ लोकांमध्ये सहभागी होत नाही, काय बोलायचं आपल्याला बद्दल?
आमदार मिरवायला नसावा, आमदाराने आमदाराचं कर्तृत्व केलं पाहिजे. दशकरीला येणे किंवा तुमच्या वैयक्तिक कार्यक्रमाला येणे याच्यासाठी आमदार पद नको. आमदार हे लोकांच्या कामासाठी पद असलं पाहिजे, अशी माझी वैयक्तिक भूमिका आहे.
इथून पुढे आपल्या अतुल शेठ बेनके यांच्याकडून काय अपेक्षा असते?
अतुल शेठने आता जी कामं दिल्यात याच कामांचा ओघ पुढे राहावा हीच अपेक्षा आहे. याच्यापेक्षा वेगळं काही नाही. अतुल शेठने पारगावात आलंच पाहिजे, दशकरीला आलं पाहिजे, कोणाच्या लग्नाला आलं पाहिजे, ही त्यांच्याकडून अपेक्षा नाही. त्यांच्याकडून कामं मिळाली पाहिजेत आणि जनतेचा ज्या सर्वांगीण गरजा आहेत त्या भागल्या पाहिजेत, एवढीच अपेक्षा त्यांच्याकडून आहे.
रस्त्यांच्या संदर्भात जी काही समस्या आहे ती सोडवण्यामध्ये अतुल शेठ बेनके किती यशस्वी झाले?
आज तागायत आमच्या पारगावचा अभ्यास जर केला तर 70-75% रस्त्याच्या समस्या सोडवण्यात अतुल शेठ यशस्वी झालेले आहेत.
अजूनही काही मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा आपण मनोगत घेऊया. आपलं नाव?
माझं नाव प्रशांत तटकरे.
या ठिकाणी आपण प्रशांत तटकू साहेबांकडून सुद्धा काही मार्गदर्शन घेऊया. आपल्याला काय म्हणायचं, आपण समाधानी आहात का अतुल शेठ बेनके यांच्या कार्याविषयी? गेली 5 वर्षामध्ये जी काही कामं झाली असेल त्याविषयी आपण काय सांगता?
अतुल शेटने कोरोना काळापासून तर विधानसभेच्या उमेदवारी भरेपर्यंत साधारणतः 4.75 वर्षाच्या कालावधीमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारची कामं केली. त्यामध्ये रस्ते असतील, रस्ते हा नुसता विकास होत नाही, तर सर्वात महत्त्वाचं 5 वर्षामध्ये पाण्याचं नियोजन हे अतिउत्कृष्ट केलेलं आहे. म्हणजे कोणत्याही वेळेला अतुल शेटला फोन करावा लागला नाही का कॅनॉलला पाणी सोडा, केटीवरला पाणी सोडा. 5 वर्षामध्ये अतिशय चांगलं काम हे पाण्याचं अतुल शेटने केलेलं आहे आणि भविष्यातही पण अतुल शेट हे निश्चित 100% आमदार होतील आणि पुढील 5 वर्षात आम्हा सर्व शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचं पाणी हे कॅनॉलमार्फत आणि नदीमार्फत अतुल शेट देतील हे आम्हाला खात्री आहे.
पण आता परवाच सभा झाली ओतूरला शरद पवार साहेबांची, त्यामध्ये शरद पवार साहेबांनी सांगितलं आता सत्यशील शेरकर यांना आपल्याला उमेदवार करायचे, याकडे आपण कसं पाहता?
नाही, पवार साहेब हे भरपूर मोठे नेते आहेत, त्यामुळे आम्ही विरोधकांवर चर्चा करत नाही. फक्त अतुल शेटने आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी काय चांगलं केलं पाहिजे याविषयी बोलू इच्छितो.
पारगावकर मंडळी सर्व अतुल शेठ बेनके यांच्या पाठीशी आहेत.
जवळजवळ 70% जनता आहे ना अतुल शेठ बेनकेंच्या पाठीमागे आहे, कारण विकासाचा एक चेहरा त्यांच्याकडे आहे. आणि तिथे आता तरुणांना रोजगार निर्मितीसाठी त्यांनी इथून पुढे प्रयत्न करावा. बाकीची आता भरपूर कामं त्यांनी केलेली आहेत आणि बाकीच्या यांचा हा अभ्यास करता पाण्याच्या बाबतीत जर नवीन आमदार आला तर मी 95 साली शिवसेनेचं काम करीत होतो, त्यावेळेला मी पुण्यावरून आलो होतो नुकताच आणि दांगट साहेब त्यावेळेला आमदार होते. आता दांगट साहेब पण मुंबईवरून आमदारकीच्या याच्यासाठी आले होते. त्यानंतर ते आमदार म्हणून निवडून आले. निवडून आल्यानंतर त्यांना मी पाण्याच्या मी नवीनच होतो गावात, मी काय एवढा काय हे नव्हतं, पण शहरातून आल्यामुळे शिवसेनेचं काम करीत होतो. मग त्यामुळं मी आमचे आवटी म्हणून एक सदस्य त्यांचा मृत्यू झाला, ते आणि मी पाण्याच्या संदर्भात दांगट साहेबांकडे गेलो. त्यावेळेला आम्ही तो प्रश्न पाण्याच्या संदर्भात मांडला. मांडल्यानंतर ते म्हटले पाणी कुठून सोडायचं, पाणी कुठून सोडायचं, तर आम्ही पण नवीन असल्यामुळे आम्हाला पण सांगता येणार ते ना का बाबा पाणी एसकेमधून येतंय, असं असं येते, हे पण आम्हाला सांगता येणार. कारण तो जो आमच्याबरोबर एक सदस्य होता तो पण मुंबईवरून आलेला, मी पण पुण्यावरून आलेलो. फक्त आम्ही राजकारणात थोडंसं बुवा शिवसेनेचं काम करीत होतो म्हणून आमचे आमदार आले बाबा शिवसेनेचे निवडून म्हणून मग गेलो होतो. तर सांगायचा उद्देश असा आहे की जर नवीन आमदार आले तर माझ्या मते, म्हणजे माझ्या आता ते मला नाही सांगता एवढं, परंतु जर नवीन आले तर त्यांना पाणी कुठून सोडायचं किंवा ह्या सगळ्या योजना आहेत ना लवकर समजत नाही. पण हे रुटीन पडलेले आहेत, यांना सगळं माहिती आहे पाण्याच्या संदर्भात, विकास कामं कशी करायची, कुठून आणायची, ह्या संदर्भात सगळं संपूर्ण माहिती आहे. त्यामुळे माझ्या मते जे चाललंय ते योग्य आहे आणि त्यांनी आतापर्यंत भरपूर कामं केलेली आहेत. त्यामुळं अतुल शेठ बेनके यांना तालुक्याने संधी द्यावी, परत संधी द्यावी अशी आमची इच्छा आहे.
आता बऱ्याच ठिकाणी असं बोललं जातं नवीन चेहऱ्याला संधी द्यायची, तर नवीन चेहरा म्हणून आपण कोणाकडे पाहतो?
नाही, नवीन चेहरा म्हणून आहे तीच अतुलदादांनी काम चांगलंच केलेलं आहे. नवीन चेहराच काय आहे, ते काम चांगलंच आहे ना. त्यांचा पाण्याचा प्रश्न असेल, आमच्या रस्त्याची कामं असतील, चांगल्या प्रकारचं. निर्माणाच्या रस्त्याच्या आज दुरवस्था इतकी अवस्था बेकार होती. 10 वर्षामध्ये म्हणजे मागच्या 5 वर्षामध्ये सुद्धा कामं करता आली नाही एवढी कामं आता त्या 8 कोटी 85 35 लाख रुपये निधी टाकून त्या रस्त्याचं काम, पूल असेल किंवा मध्ये याचं असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, हे सर्व काही तिथे त्या ठिकाणी होणार आहे. अशा असताना जरी बाकी विरोधक भूमिका घ्यायची काही गरज.
आपण अतुल शेठ बेनकेंच्या कामाविषयी गेल्या 5 वर्षामध्ये याविषयी समाधानी आहात?
हो, कारण का तर आम्ही आत्तापर्यंत संभाजी शेठ किंवा बाकीचे इतर आमचे जे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून त्यांच्याकडे जी शिफारस केली ती त्यांनी आजपर्यंत पूर्ण केलेली. मंदिर परिसर असेल, रस्त्याची कामं असतील किंवा तुमचं इथं नाला खोदीकरण यांच्या जर संदर्भातून चर्चा केली ती आजपर्यंत पूर्ण झालेली.
एकंदरीत अतुल शेठ बेनके यांच्या कामाविषयी आपण सर्वजण समाधानी आहात आणि पुन्हा त्यांना एक संधी देण्यासाठी आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे आहात. या ठिकाणी आपण पुढे यांना विचारू.
आता या ठिकाणी अतुल शेठ बेनके यांना टक्कर देणारा उमेदवार म्हणून आपण कोणाकडे पाहता?
टक्कर देणारा हा विषयच नाही, कारण कसं आहे, अतुल शेठ हे जसे राजकारणात आले पहिल्यांदा त्यांचा पराभव झाला, पण ते कधीही खचले नाही आणि त्यांनी समाजाची नाळ कुठं अशी विसंगत होऊन दिली नाही. ते कामाचे लोकांचे पाठपुरावा करत राहिले आणि पुढच्या 5 वर्षात ज्यावेळेस त्यांना संधी भेटली, त्या संधी भेटल्याच्या नंतर पारगावसाठी त्यांनी तब्बल 22 कोटी रुपयाची कामं दिलेली आणि आमच्या गावात जेवढी काही विकास कामं झाली आमदार साहेबांच्या माध्यमातून सर्व कामं आज प्रगतीपथावर आहेत आणि आम्ही त्यांच्या कामावर समाधानी आहोत.
आणि इथून पुढे सुद्धा आपण सर्वजण अतुल शेठ बेनके यांना त्यांच्या पाठीशी भक्कम उभे आहात, बरोबर?
हो,
बरोबर.
आपल्याला काय म्हणायचं अतुल शेठ बेनके यांच्या कामाविषयी?
अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आहे आणि अतुल शेठ ही अशी व्यक्ती आहे, आमची संभाजी शेठ कधी त्यांच्याकडे गेले तर पारगाव या इथून हे बुवा त्यांना कधी मोकळ्या हाताने परत यावं नाही लागलं, ते काहीतरी गावासाठी घेऊनच आले आणि त्यासाठी पूर्ण अतुल शेठनी त्यांना प्राधान्य हे नेहमी नेहमी वेळोवेळी दिलेलेच आहे, त्याच्यामुळं ते काही शंका नाही, अतुल शेठ हे आमदार होणारच.
या ठिकाणी आपण या ठिकाणी अजूनही काही ग्रामस्थ आहेत, त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी मनोगत घेऊ, विचार घेऊया. आपल्याला काय वाटतं,
मला नाही. अतुल बेनके.
कोण होईल? आपण अतुल बेनके यांच्या कामाविषयी, कार्याविषयी 5 वर्षामध्ये जे काही कामं झाले असतील समाधानी आहात?
हो, आहो, समाधानी आहो.
आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यामध्ये अतुल बेनके यशस्वी झाले?
हो, झालेले आहे. आम्ही जे जे काम सांगितले ते साहेबांनी केलं.
अजूनही काही उमेदवार आहेत तालुक्यामध्ये, आशाताई असेल, शरददादा असेल, सत्यशील शेरकर असेल.
ते नाही मला काही बोलता येत.
नावच माहिती नाही.
रामकृष्ण.
आपल्याला माहिती आहे जुन्नर विधानसभा निवडणूक रणधुमाळी चालू आहे. अवघ्या काही दिवसावरती या ठिकाणी मतदान होणार आहे. आपल्या तालुक्याचा आमदार कोण हवा, काय मत आहे आपलं?
अतुल अतुल शेटगे.
अतुल शेठ बेनके. आपण
आणि ते 99% नाही, 101% येणार, ही गॅरंटी. कामच तशी केलेली आहेत त्यांनी, त्यामुळं ते आल्याशिवाय राहणार नाही.
अतुल शेठ बेनके सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात.
समजाच सहभागी. हा, फक्त काय बुवा ते 10 किलोला गेलं आणि मग तिकडं उद्या उद्या गेला याचा संबंध नाही काही. गाव कामं झाली समजे, गावचं काम व्हायला पाहिजे, तर प्रत्येकाच्या घरी जाऊन काही काम होत नाही, त्याच्यामुळं आम्ही समाधानी आहे.
तुम्ही सर्वजण म्हणजे अतुल शेठ बेनके यांच्या पाठीशी भक्कम उभे आहात.
खंबीर पाठीमागे आहे. हा, 100 उभी.
आपल्या काही ज्या काही अडीअडचणी असतील त्या,
समजे दूर केले बिचाऱ्यांनी, समजे दूर झालेली, त्यामुळे काय प्रश्न नाही.
परंतु या ठिकाणी आपले शरद पवार साहेब हे सत्यशील शेरकर यांच्या बाजूने भक्कमपणे उभे आहेत. काय म्हणायचं आपल्याला याबद्दल? त्याचा काही फटका अतुल शेठ बेनके यांना बसेल का?
मेन मोठे मोठे नेते आहेत ते, त्यांच्या पुढं आपल्याला काय बोलता येणार, त्यांचा विषय
नाही नाही, त्यांच्या पाठीमागे उभे राहण्याने अतुल शेठ बेनके यांना काही फटका बसेल का?
ते आम्ही काय सांगू शकत नाही. पवार साहेबांविषयी बोलू शकत नाही.